Sangli, Sangli ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार लढते. शिवसेना, शिवसेनेच्या जागा अशा आहेत साधारण: जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी, सांगली, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम.
हे मोठे.
मराठी कुठे गेलं? मुंबई नॉर्थ, मुंबई वेस्ट होता, मराठीत केलं होतं. हा, <clears throat> Mumbai north म्हणजे दक्षिण मध्य,
दक्षिण पण.
नाही नाही, मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम, मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम इथे अमोल कीर्तीकर आपले लढणार. नॉर्थ वेस्ट, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण मध्य म्हणजे मुंबई साऊथ सेंट्रल, नंतर मुंबई दक्षिण, मुंबई साऊथ,
हे हे मराठीतलं. हां,
या साधारण एकवीस जागा शिवसेना लढते.
ईशान्य.
एक मिनिट. आणि मुंबई ईशान्य, मुंबई ईशान्य या एकवीस जागा शिवसेना लढते.
हां.
साधारण शिव शिवसेना एकवीस जागा लढते, शिवसेना एकवीस, काँग्रेस पक्ष सतरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागांवर लढते.
चार आणि दोन सहा.
आणि अत्यंत या जागांचं वाटप हे अत्यंत खेळीमेळीने सहजरित्या झालेलं आहे. आणि या अठ्ठेचाळीस जागांवर कशा प्रकारे प्रचार यंत्रणा एकत्र राबवायची या संदर्भात आत्ताच काही वेळापूर्वी आम्ही एकत्र चर्चा केली.
हे नंतर आलं का?
धन्यवाद.
म्हणजे चर्चेच्या वेळी नंतर आता नवीन आला ते ॲक्सेप्ट
आता आपण काय साहेब, मी माननीय शरद पवार साहेबांना विनंती करतो.
अरे आता त्याला काही आवश्यकता नाही.
संजय.